पहिली लाटी ग मानाची ग माझ्या गणपती देवाची. पहिली लाटी ग मानाची ग माझ्या गणपती देवाची. पहिली लाटी ग मानाची न माझ्या गणपती देवाची. पहिली लाटी ग मानाची न माझ्या गणपती देवाची. दुसरी लाटी ग मा मानाची ग माझ्या शारदा मातेची. पहिली दुसरी लाटी ग माझी ग मानाची शारदा देवीची. तिसरी लाटी ग माझी तिसरी लाटी ग मानाची न माझ्या सरस्वतीची. तिसरी लाटी ग माझी मानाची ग सरस्वतीची. चौथी लाटी ग मानाची न माझ्या भवानी मातेची. चौथी लाटी ग माझी मानाची ग भवानी मातेची. पाचवी लाटी ग माझी मानाची ग माझी खंडेरायाची. पाचवी लाटी ग माझी मानाची ग खंडेरायाची. सहावी लाटी ग माझी मानाची ग माझ्या म्हाळसा देवीची. सहावी लाटी ग मानाची न माझ्या म्हाळसा देवीची. सातवी लाटी ग माझी मानाची ग मसुबा देवाची. सातवी लाटी ग माझी मानाची ग मसुबा देवाची. आठवी लाटी ग माझी मानाची ग रेणुका माताची. आठवी ला लाटी ग माझी मानाची ग रेणुका मातेची. नववी लाटी ग मानाची ग माझ्या सरयाची. नववी लाटी ग माझी मानाची ग माझ्या सरया माईची. दहावी लाटी ग माझी मानाची ग कोल्हापूरच्या लक्ष्मीची. दहावी लाटी ग माझी मानाची ग कोल्हापूरच्या लक्ष्मीची. अकरावी लाटी ग मानाची ग माझ्या बजरंग बलीची. अकरावी लाटी ग माझी मानाची ग माझ्या बजरंग बलीची. तर अशा काही लाट्या करताना असं काही गाणं म्हटले मी, मला जसं मला आलं तसं म्हणले. तर बघा आता पापड करायचे आज मला. असं गाऊन बिवून म्हटलं तर थोडंसं आपण वर्षभर तीच वस्तू खाणारे, तीच वस्तू आपल्याला म्हणजे चांगलं देवाचं नाव घेऊन केली तर तीच वस्तू आपल्या पोटात जाईल तर चांगलं वाटेल, म्हणायला पण खायला पण छान वाटेल. बघा कसे वाटते माझे पा पापड कुटायची आयडिया. ते.
आता एकटीला जेवढे होईल तेवढे लाटीते. पीठ कुठलं आता लाट्या करून घेते, नंतर लाटायला बसते. नाताला झोपी लावून द्यावं लागेल, मग लाटावं लागेल, नाही तर नातू माझ्या आधी पळपट लाटणं घेऊन बसल. बघा कसे वाटले माझे पापड, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्ही कसे करता ते पण सांगा मला. पापड कोणी मशीनमधून करून आणतं, मला नाही आवडते हो मशीनमधले पापड. मी एक वर्षी बनवले ते सात किलोचे पापड मशीनमध्ये, आणि ते बरे म्हणजे असे नुसते जाडे जाडे करून दिले, आणि ते थोड्या दिवसांनी डायरेक्ट त्याला असं ते भुंग लागल्यासारखं झालं होतं. कोणी खाल्ले नाही सगळे पापड, नुसते जशा भाकरीची भाकरी करून दिल्या होत्या, जशा बाजरीच्या भाकरी ज्वारीच्या कशा राहत्या थकटावाने अशा तशा भाकरी बनवून दिल्या होत्या. तेव्हापासून मशीनचं नावच घेत नाही मी. बनवायचे तर घरी बनवायचे, नाही तर नाही बनवले ते परवडले नसल होत तर काय ते मशीनचं खाण्यात काहीच मजा नाही. पण आता काहींना विलाज नसतो, त्यांना करायला वेळ नाही राहत, त्याच्यामुळं आणत्या करून, ज्यांना आवडतं ते आणत्या बा करून, आपल्याला नाही आवडत आपण नाही करते, बरोबर आहे. कोणाला नाव ठेवून कसं काय चालल. मग आता अशा लाट्या बनवून राहिले मी मस्त मोठ्या मोठ्या एकखटी सगळ्या लाट्या बनवून डब्यात भरून ठेवते आणि मग नंतर लाटून घेते. कारण एक एका दिवसात तर काही लाटणं होणार नाही, ते मग दोन तीन दिवस जातील.